नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षी कांद्याची लागवड शेतकऱ्यांची उशिरा झाली, कारण मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जे मित्रांनो सुरुवातीला कांद्याची रोपं टाकली होती ही मित्रांनो अवकाळी पावसामुळे आणि खराब वातावरणामुळे खराब झाली. त्यानंतर शेतकऱ्यांना पुन्हा कांद्याची रोपं टाकावी लागली आणि त्यामुळे मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कांद्याच्या लागवडी ह्या मित्रांनो उशिरा झाल्या. ज्या शेतकऱ्यांचा कांदा हा मार्चमध्ये येणार होता हा मित्रांनो एप्रिलमध्ये ढकलला गेला. त्यामुळे मित्रांनो यावर्षी एप्रिलमध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक येणार असं मित्रांनो बऱ्याचशा सर्वेमध्ये आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी पण आपल्याला कमेंट करून मित्रांनो वेळोवेळी सांगितलं. त्यासोबतच मित्रांनो बऱ्याचशा जे व्यापारी बांधव आहेत या व्यापारी बांधवांच्या मते जो मित्रांनो मध्य प्रदेशचा कांदा आहे हा यावर्षी एप्रिलमध्ये मित्रांनो सुमारे 10 एप्रिलपासून चांगल्या प्रमाणात सुरू होईल आणि त्यामुळे एमपीच्या कांद्यामुळे यावर्षी 10 एप्रिलपासून कांद्याची आवक ही मित्रांनो वाढू शकते असं मित्रांनो बऱ्याचशा कांदा व्यापाऱ्यांचं मत आहे. आणि यावर्षी एमपीच्या कांद्याची क्वालिटी चांगली आहे असेही मित्रांनो बातम्या येत आहेत. त्यामुळे मित्रांनो एमपी आणि महाराष्ट्र अशा दोन्हीही मित्रांनो कांदा उत्पादनात जर मित्रांनो ह्या अग्रेसर राज्याचा मित्रांनो जर मोठ्या प्रमाणात कांदा जर एप्रिल महिन्यात मार्केटमध्ये आला तर मित्रांनो एप्रिलमध्ये कांदा मार्केट ही मित्रांनो कशी राहील, कांदा बाजार भावात काय चढ उतार हे आपल्याला पाहायला मिळतील. आणि त्यासोबतच 1 एप्रिलपासून कांदा निर्यात ही मित्रांनो मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे, कारण कांद्यावरील जे 20% निर्यात शुल्क आहे हे मित्रांनो सरकारने हटवलं आहे. मित्रांनो या सर्व गोष्टींचा आपण मित्रांनो आज सखोल आढावा हा मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे आणि या सर्व गोष्टींचा एप्रिल महिन्याच्या कांदा बाजार भावावर काय परिणाम पडणार आहे हे पण मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रांनो शेअर करा. मित्रांनो यावर्षी तुम्हाला माहित आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांची कांदा लागवड ही उशिरा झाली, त्यामुळे मित्रांनो जो कांदा मार्चमध्ये यायला पाहिजे होता तो आता मित्रांनो एप्रिलमध्ये येत आहे. आणि त्यासोबत मित्रांनो मध्य प्रदेशचा पण कांदा आता 10 एप्रिलपासून मोठ्या प्रमाणात चालू होईल असं मित्रांनो बऱ्याचशा व्यापारी बांधवांचं मित्रांनो मत आहे. आणि यावर्षी मध्य प्रदेशच्या कांद्याची क्वालिटी ही मित्रांनो चांगल्या प्रमाणात राहील असंही मित्रांनो व्यापारी बांधवांचं मत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा यावर्षी थ्रिप्स असेल, बरेचसे मित्रांनो बुरशीजन्य रोग असतील आणि मित्रांनो वाढत्या उन्हाच्या प्रभावामुळे बऱ्याचशा कांदा पिकावर मित्रांनो याचा जो आहे तो आपल्याला फरक पाहायला मिळाला आणि त्यामुळेच मित्रांनो यावर्षी जरीही कांदा लागवड मोठ्या प्रमाणात झाली असली तरीही जो उतारा यायला पाहिजे हा मित्रांनो उतारा येईल का या संदर्भात मित्रांनो अजूनही प्रश्नचिन्ह आहे. मित्रांनो, आवक वाढेल एप्रिलमध्ये हे मित्रांनो सत्य आहे, पण तरीही आवक जर वाढली तर मित्रांनो कांद्याच्या सेलिंगसाठी आणि कांदा बाजारभाव टिकावे यासाठीही मित्रांनो काही मित्रांनो उपाययोजना मित्रांनो सरकारने पण केलेल्या आहेत. त्यामध्ये मित्रांनो आता जे 20% निर्यात शुल्क आहे हे आता माफ केलेलं आहे आणि त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात ही मित्रांनो आता होणार आहे आणि या निर्यातीचा जो सर्वाधिक फायदा आहे हा मित्रांनो महाराष्ट्रातील कांद्यालाच मिळणार आहे. मित्रांनो, निर्यात जर मित्रांनो कुठल्याही देशात जर व्हायची असली तर जो कांदा जात असतो हा कांदा मित्रांनो महाराष्ट्रातून नाशिक आणि पुणे बेल्टचाच कांदा हा जात असतो. यामुळे मित्रांनो महाराष्ट्रात ज्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जर चांगल्या क्वालिटीचा कांदा असेल तर मित्रांनो त्या कांद्याला जर एप्रिल महिन्यात कितीही कांद्याची आवक राहिली तरीही त्या चांगल्या क्वालिटीच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नक्कीच मित्रांनो आजच्या परिस्थितीपेक्षाही 2-3 रुपयाने चांगला दर हा मित्रांनो एप्रिल महिन्यात मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो जे नाफेड आहे, NCCF आहे आणि या दोघांनीही यावर्षी दोघंही मिळून मित्रांनो सुमारे 7 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी ही मित्रांनो केली जाणार आहे. मित्रांनो, फक्त यावर्षी मागच्या वर्षी जसा मित्रांनो नाफेड आणि NCCFच्या कांदा खरेदीत जो मित्रांनो आपल्याला गैरप्रकार पाहायला मिळाला असा मित्रांनो गैरप्रकार होणार नाही हीच मित्रांनो आशा आहे. आणि जर मित्रांनो चांगल्या पद्धतीनं जर ही नाफेड आणि NCCFची जर मित्रांनो खरेदी झाली तर मित्रांनो नक्कीच या गोष्टीचा पण मित्रांनो जो आहे तो फायदा हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळेल आणि त्यामुळे कांदा बाजारभाव हे मित्रांनो आपल्याला नक्कीच चांगल्या प्रकारे आपल्याला या एप्रिल महिन्यात पाहायला मिळतील. त्यासोबत मित्रांनो जो मित्रांनो आता एप्रिलचा कांदा निघणार आहे, एप्रिलचा आणि एप्रिलच्या सुरुवातीला आणि मित्रांनो एप्रिलच्या शेवटी आणि मित्रांनो बराचसा माल हा मे महिन्यात पण निघण्याची शक्यता आहे. आता मित्रांनो हा माल यातून जो चांगल्या क्वालिटीचा माल आहे हा मित्रांनो आता स्टॉकमध्ये पण जाईल. बरेचसे शेतकरी पण मित्रांनो कांद्याचा स्टॉक करतील, बरेचसे व्यापारी पण मित्रांनो कांद्याचा स्टॉक करतील आणि मित्रांनो हा कांदा जवळपास जुलै ऑगस्टपर्यंत तरी मार्केटमध्ये येणार नाही.
त्यामुळे मित्रांनो, उत्पादन जरी वाढलं असलं तरी मित्रांनो, तो कांदा कांदा निर्यातीच्या रूपाने, NCCF आणि नाफेडच्या मित्रांनो कांदा खरेदीच्या रूपाने आणि बरेचसे कांदा उत्पादक शेतकरी आणि मित्रांनो बरेचसे व्यापारी बांधव हे मित्रांनो कांदा स्टॉक करतील. तर मित्रांनो, या कांदा स्टॉकच्या रूपाने हा मित्रांनो बाजार समितीतून बाहेर जाईल. आणि त्यामुळेच मित्रांनो, जरी कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक जरी झाली तरीही मित्रांनो जास्त बाजारभावावर याचा परिणाम पडेल असं मित्रांनो वाटत नाही. मित्रांनो, जर ह्या गोष्टी आहेत तरी मित्रांनो असं नाही की कांद्याला जो मित्रांनो 10-15 दिवसाच्या पूर्वी जसा मित्रांनो 20 रुपये 22 रुपये असा कांदा बाजारभाव मिळत होता असा बाजारभाव मिळेल का? तर मित्रांनो नक्कीच नाही. मात्र सध्या ज्या प्रमाणात 13 रुपयापासून 15-16 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव चालू आहेत, हे कांदा बाजारभाव मित्रांनो टिकून राहतील अशीच मित्रांनो सध्या आशा आहे. आणि जर मित्रांनो बऱ्याचशा शेतकरी बांधवांचं असं पण म्हणणं आहे की यावर्षी जरी कांद्याची लागवड वाढली असली तरी कांद्याचा उतारा हा मित्रांनो ज्याप्रमाणे यायला पाहिजे त्या प्रमाणात येणार नाही. आणि जर मित्रांनो असं झालं, कांद्याचं जर मित्रांनो उत्पादन जर यावर्षी जर घटलेलं असलं तर मित्रांनो कांदा बाजारभावात आपल्याला वाढही येणाऱ्या काही दिवसात पाहायला मिळू शकते. कारण मित्रांनो यावर्षी कांदा निर्यात ही मित्रांनो पूर्णपणे चालू आहे, त्यासोबतच कांदा हा स्टॉकमध्ये पण जाणार आहे आणि त्यासोबतच नाफेड आणि NCCF यावर्षी सुमारे 7 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी ही करणार आहे. त्यामुळे मित्रांनो कितीही कांद्याचं उत्पादन झालं तर मित्रांनो सध्या जे कांदा बाजारभाव चालू आहे याच्यापेक्षा मित्रांनो कांदा बाजारभाव कमी होतील असं मित्रांनो शक्यता कमी आहे. आम्ही मित्रांनो असे पण म्हणत नाही आहे की कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढतील. मित्रांनो कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढणारे नाहीत आणि सध्या जे कांदा बाजारभाव चालू आहे याच्यापेक्षा जास्त कांदा बाजारभावात घट पण येणार नाही. मित्रांनो याविषयी तुम्हाला काय वाटते हे आपल्याला कमेंट करून तुमच्या भागातील कांद्याची परिस्थिती काय याची पण आपल्याला कमेंटच्या माध्यमातून माहिती द्या. आणि मित्रांनो हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.